नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहूयात एक महत्त्वाची बातमी. बारामतीची भानामती राज्यावर लादण्याचा सरकारचा प्रयत्न. एआय आधारित शेती म्हणजे सरकार आणि सहकारकडून शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांचा फडणवीस सरकारवर घणाघात. एआय आधारित शेती म्हणजे सरकार आणि सहकार यांची मिलीभगत असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लुटण्यासाठी केलेली फसवणूक आहे, असा परखड घणाघात शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये केला. रघुनाथदादा पाटील शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती, एआय आधारित शेतीसह विविध प्रश्नांवर राज्यभर शेतकऱ्यांची जनजागृती करत आहेत. त्यानिमित्ताने ते आज लातूरमध्ये आले होते. यावेळी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपेट, क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे राज्याध्यक्ष शिवाजी नादखिले, लक्ष्मण पाटील, राजकुमार सोमवंशी, लातूर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. रघुनाथदादा पाटील यांनी महाराष्ट्राची अधोगती झाल्याचे सांगून सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर क-, कडाडून टीका केली. आपल्यासोबत आहेत रघुनाथदादा पाटील, ते काय म्हणाले ते आपण पाहूयात.
ए आयच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या लुटीचा एक डाव खेळला जातो महाराष्ट्रामध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून शेतीचं उत्पादन कसं वाढता येतंय हे बारामतीतल्या सगळ्या संस्था एकत्र आहेत जवळजवळ आणि सहकार म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, राज्य सहकारी बँक हे सगळे, याला मी बारामतीची भानामती असे संवाद म्हणजे नाव दिलेलं आहे. याचं कारण असं आहे की याच्यातनं शेतकऱ्यांचा काही फायदा नाही आहे, परंतु पन्नास पन्नास हजार शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज टाकायचं चाललेलं आहे. आज गोवंश हत्याबंदीचा कायदा करून, वन्य प्राणी संरक्षण कायदा करून, दुधातल्या भेसळी करून आणि साखर कारखान्यातले काटे मारून, कापसाचे भाव पाडून, सोयाबीनचे भाव पाडून शेतकऱ्यांना प्रचंड नुकसानीत आणलेलं आहे. आणि आता नॅशनल सॅम्पल सर्वेची आकडेवारी परवा प्रसिद्ध झाली, याच्यामध्ये देशामध्ये आता महाराष्ट्र तिसऱ्या नंबरवर आहे खालून दारिद्र्यात, आणि आमच्या खाली आता फक्त झारखंड आणि छत्तीसगड ही दोनच आदिवासी राज्य राहिलेले आहेत. आम्ही इतकं घसरगुंडीला का लागलो तर या संबंध महाराष्ट्रात जो सहकार आहे या सहकारामध्ये शेतकऱ्याची लूट केली जाते आणि या सहकारातनं लुटारू जे आमदार खासदार झालेले आहेत ते सगळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या मागं आहेत आणि त्यांना ते पाठिंबा देत आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री या सगळ्या लुटीकडं देवेंद्र फडणवीस दुर्लक्ष करतायत आणि त्यामुळं आज देशामध्ये राज्य हे आमचं रसातळाला गेलं आणि महाराष्ट्राचे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. त्यांच्या मुलांना मुली मिळत नाही आहेत, कर्ज फिटत नाही आहे, कर्जमाफीसाठी आंदोलनं मोठी मोठी होत आहेत, परंतु कोणत्याही बाजूने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसचं सरकार करत नाही आहे. त्यामुळं आज महाराष्ट्र अधोगतीला लागलेला आहे. त्याच्यावरचा इलाज म्हणून आम्ही आज हे जनजागरण करण्याचं काम करतोय आणि एक मोठं आंदोलन उभा महाराष्ट्रात करतोय.
काय मागण्या असणार त्याच्यातून काय?
याच्यामध्ये मागण्या हेच आहेत की आम्ही कर्ज माफी म्हणत नाही, कर्ज मुक्ती म्हणतो. कारण कर्ज मुक्त व्हायला पाहिजेत लोकांनी, म्हणजे कर्ज होऊ नये अशी व्यवस्था यायला पाहिजे. आणि आतापर्यंत जे कर्ज झालं ते सरकारचं पाप आहे, ते सरकारने फेडलं पाहिजे. पण यापुढं कर्ज होऊ नये याच्यासाठी निर्यात बंदी उठायला पाहिजे. सर्व शेतीमालाच्या बाबतीमध्ये जे काही निर्यात करून बंदी घालून जे भाव पाडण्याचं पाप सरकार करतंय ते बंद झालं पाहिजे. त्याचबरोबर हा जो काही आचरटपणा चाललाय गोवंश हत्याबंदीचा, वन्य प्राणी संरक्षण कायद्याचा, धर्माच्या नावाखाली जे काही लोकांना भुलवण्याचं काम चाललंय हे बंद झालं पाहिजे. हे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून उत्पादन वाढतं असं जे सांगितलं जात आहे त्याच्याऐवजी दोन साखर कारखान्यातल्या अंतराची अट काढून टाकली पाहिजे, खुलेकरण केलं पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत. आणि सरकारला जर उत्पन्न दोनशे टन एकरी काढायचं असेल तर आम्ही आमची जमीन द्यायला तयार आहे. शंभर टन तुम्हाला घ्या आणि एकरी शंभर टन आम्हाला द्या, ही आमची मागणी आहे.